कामाला जमले भाऊ, आता काय करा, दिवाळी वावाळी झाली लेकरा बाळांची, जमलं कामाला.
जा आमचा पाहत जा एक जवळ कापूस आहे. तुम्हाला आवडला का आमचा व्हिडिओ?
आलो कापूस तोडा आता, दिवाळी आवाळी आवरली कशी तरी.
मतदान कोणाला करायचं?
बाळासाहेब थोराताला.
बाळासाहेब थोरात मतदान करायचं. पंजा निवडून आणायचं का?
पंजा निवडून आला पाहिजे ना,
शेतीला बाजार भेटला पाहिजे.
शेतीला बाजार भेटला पाहिजे.
मतदान कोणाला करा?
बाळासाहेब थोरातला करा मतदान. दोस्त दोस्त हो, पंजाला आपा पंजा निवडून आणा आपला, म्हणजे आपलं बरं होईल शेतकऱ्यांचं. हा मुख्यमंत्री झाले म्हणजे आमचंही बरं होईल, आम्हाला पाणी मिळेल प्यायला.
शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय आपल्या आबान त्यांच्या वावरात कापूस गोळा करण्याचं काम सुरू आहे. बघा मित्रांनो, कसं पांढरा शुभ्र कापूस फुललेला आहे, ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या इकडे आता आपली जना आजी, श्रीपतबाबा, श्रीपबाबाची म्हातारी सगळेजण आता आलेले आहे, त्यांची थोडी मुलाखत घेऊया. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये माहिती आवडल्यास मित्रांनाही शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व आता आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. बघा, बघू शकता तुम्ही आता पांढरा शुभ्र आता कापूस, आता कापूस वेचणी सुरू आहे. शेतकऱ्यांचा वाली कोण आता, तर शेतकऱ्यांचे पैसे पण झाले पाहिजे ना. आता पण इलेक्शन पण तोंडावर आलेले. बघूया आता आपल्याला कोणते सरकार आपल्याला कापसाला भाव हमी भाव देते.
कापसाची चालू आहे, या पाच सहा वाया आम्ही तोडीत आहे कापूस.
कवापासून यायची त्या कापूसची?
अहो हे दोन चार दिवस झाले आम्हाला कापूसच उरकाना हो, चांगली जडी कापसाला.
बाजार आहे का
हा बाजार आहे सात सात आठ.
आता? हे कसं तोडा रोजाने उगतं,
हे रोज नाही, आता आहे दोन तीनशे रुपये, तीनशे.
रोजाने काय रोज आता? मग आता लाटायचे का मग?
हा बरं आहे, काय काय ना पोटापुरतं कमीच आहे आम्ही.
पांढरं सोनं आहे काय?
हा पांढरं सोनं याला म्हणतात.
कोणचा कापूस आहे? आता शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे तरच बा.
अहो लय कापूस आहे, आम्हाला पैसे होणार.
आता हे का कापूस काय कोण नाही साकूर नाही
हे साकूर गावाला. हा आम्हाला जवळ आहे जरा.
आणि आता मग तिकडून आता मिसळ खायची.
आम्ही तिथं गेलो आम्ही थोडी थोडी हात पेतो आणि मिसळ पाव खातो.
कापूस कोणचा आहे?
हे वरपेंचा कापूस आहे, अजित वरपे, अजित विलास वरपे.
वरपे कोण? बघा मित्रांनो, कापूस तोडायचं काम चालू आहे.
आणि हे बाई जनाबाई आमच्याकडे रोजाना आहे,
<laughs>
संपत वरपेची मंडळी रोजाना आहे तीनशे रुपये आजही.
रोजानी आहे तुमच्याकडं? मला एक कापूस सर ढवळ ढवळ दिसायला लागलं इकडं.
हा
तू तर नारायणगावला गेला दिवाळी करायला. दिवाळी झाली तुझी?
हा, दिवाळीला गेलतो.
दिवाळी कधी झाली?
बरी झाली त्या मला.
मजेत झाली का?
हा.
तेव्हा बघा मित्रांनो, आता याचे कापूस गोळाचे काम चालू आहे. आता शिरबाबा तुम्ही अनेक व्हिडिओ बघितला, शिरबाबाची म्हातारी. तेव्हा आता हे अशी कापूस गोळा करते, पांढरं सोनं आहे संपूर्ण. आता कापूस सफेद झालेला आहे. आता हे तोडायचं आहे, ते तोडायचं काम चालू आहे.
बोलायचं करा करा.
तर इकडे काकी आहे, इकडे आपली आजी, तुम्ही झेंडूच्या वावरात पाहिली होती, आता परत सापडली एवढी उभं राहायला.
बस.
आजी काय करू राहिली रे?
कापूस तोडी ते ना.
कापूस कस काय कापूस आहे?
हम्म. बरं आहे, दिवसामानाने पाऊस नाही पाणी नाही.
आता हे मोदी सरकार भाव देईन का आपल्या कापसाला?
द्यायला पाहिजे ना मग आता काय यांचं सरकार आहे.
शेतकऱ्याचं आता तुम्हाला लाडके बहिणीचे पैसे आले.
शेतकऱ्याचा आता म्हणजे शेतकऱ्याचा काय वारी, मग आता काय करतोय काय माहिती आपल्या.
आता पाऊस पाना किती भारी पांढरं सोनं आहे, ज्याला भाव योग्य दिला तर शेतकऱ्याचे पण पैसे होतील.
मग
दिवाळी पण मजेत गेली असते, शेतकऱ्याचे पैसे झाले असते तर.
आलो कापूस तोडा आता, दिवाळी आवाळी आवारली कशी तरी.
पहा आता हे कापूस गोळा करायचं काम चालू आहे, गोण्या मी भारी आहे. तर ऊन पण पडलेले आहे.
पाऊस नाही पाणी नाही काय नाही.
अरे विलास, कापूस कसं काय आपला?
कापूस बरा आहे रे, पण मजूरला परवडत नाही.
हा, अरे भेटन भाव, दम धरला पाहिजे ना कोणी.
हा ना, मजुरी जाती, बाजार कमी.
हा, भेटन भाव. <laughs> अरे, तुम्हाला कसं काय वाटतं, कापूस कस काय हो? बघा. अरे विलास, कापूस कस काय तुझा?
हा, कापूस बरा आहे, पण ते गावातही झालंय थोडं, त्याच्यामुळं तो तोडायचं उरकत नाही.
हा. अरे हा, आपल्या बाया लावल्या तोडीतोय आपण, बोल ना.
हा, तोडायचं काम चालूच आहे, पण सरकार बाजार देत नाही ना. लेबरचा हाजरी मागा त्या.
अहो, होईन भाव, होऊ द्या भाव वाढून देऊ.
वाढून देऊ.
हा, थोडा इलेक्शनची गा गडबड आहे ना.
मतदान कोणाला करायचे?
मतदान करू आपल्या बाळासाहेब थोरातांना.
बाळासाहेब थोरात निवडून द्यायचं.
हा, आम्हाला दुसरं जा. आमचा पाहत एक जबई कापूस आहे, तुम्हाला आवडला का आमचा व्हिडिओ?
आणि मतदान कोणाला करा?
बाळासाहेब थोरातला करा मतदान. दोस्त दोस्त हो.
पंजाला का?
पंजाला पंजा निवडून आणा आपला, म्हणजे आपलं बरं होईल शेतकऱ्यांचं.
बाळासाहेबथोरात मुख्यमंत्री करायचे का?
हा, मुख्यमंत्री झाले म्हणजे आमचंही बरं होईल. आम्हाला पाणी मिळेल प्यायला. त्यांची चालू आहे.
कामाला जमले भाऊ, आता काय करा, दिवाळी वावाळी झाली लेकरा बाळांची, जमलं कामाला.
आता काम सुरू आहे का?
काम सुरू झालं.
आता हे कापूस कवर गोळा करायचा?
कापूस करू एक दोन दिवस.
परत कांदे लावायचे ना.
कांदे लावायचे, कांदे काढायचे पहिले लावलेले.
आता बरेच काम आहे नाही का?
हा, कामाला ये
आता ह्या वयात काम करत करावंच लागत.
करावंच लागत मग आता काय करावं, गरिबी आपली.
मतदान कोणाला करायचं?
बाळासाहेब थोराताला.
बाळासाहेब थोरात मतदान करायचं.
हा,
आपला पंजा आलाच पाहिजे.
पंजा निवडून आणायचं का?
पंजा निवडून आला पाहिजे ना,
शेतीला बाजार भेटला पाहिजे.
शेतीला बाजार भेटला पाहिजे.
तुम्हाला व्हिडिओ आपला कसा वाटला एक कमेंट नक्की सांगा. असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा बनाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.